कवितेचं शीर्षक आहे तुमच्यासाठी काय पण. बाप काढलास घराबाहेर, दारात रडते आई पण. बाप काढलास घराबाहेर, दारात रडते आई पण. बायकोला मात्र रोज म्हणायलास तुमच्यासाठी काय पण. जरा तुझ्या आईची आठवून बघ दिवस, लेकच यावा पोटाला म्हणून किती केलते नवस. इथून तिथून तुझ्या नवसाला देव सुद्धा पावला, तुझ्यासारखा हिरा तिच्या पदरामध्ये गावला. लहानपणी माय तुला शेतात न्यायची, तुला ऊन लागू नये म्हणून स्वतःच्या पदराची सावली धरून राहायची. तुला भूक लागल्यावर तू टाईम टाईम रडायचास आणि माईचं दूध संपल्यावर तिचं रक्त सुद्धा ओढायचास. रक्त पिऊन पोसलास लेका, त्या रक्ताची ठेव तरी मान. पवित्र अशा मातेचा करू नको अपमान. आता फक्त एक कर, त्या दारातल्या मातेला घरात आण. किती दिवस जगणार लेका झाडावरचं पिकलं पान. तू गोडधोड खा, तू गोडधोड खा, पण म्हाताऱ्या माईला चटणी भाकर तरी वाढ. आणि भाकर वाढायला तुझी बायको आडवी आली तर तिला घराबाहेर काढ. अरे बायको जाणारच नाही, मी तुला बॉन्डवर लिहून देतो. अरे बायको जाणारच नाही, मी तुला बॉन्डवर लिहून देतो. आणि यदा कदाचित गेली तर मला येऊन भेट, मी तुला दुसरी करून देतो. तू आंधळा नाहीस, पांगळा नाहीस, तुझी तुलाच कळली नाही किंमत. नवरा आई बापाला सांभाळतो म्हणून कायम घर सोडून जाण्याची कुठल्याच बायकोत नसते हिंमत. तुला वाघ बनवलंय माईनं, तुला वाघ बनवलंय माईनं, दुर्दैवानं तिलाच उरलं नाही बायपण. खरा मर्द असशील तर त्या आईचं दर्शन घेऊन बोल, तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. अरे देवासारखा बाप तुझा तोही सोडलास वाऱ्यावर. तुझ्या पोटाची खळगी भरवण्यासाठी बाप पहाटच जायचा धाऱ्यावर. तुझ्या शिक्षणासाठी त्यानं किती सावकार उपसले होते, तुझ्या इतभर जमिनीसाठी त्यानं किती पाठीत सुरेख उपसले होते. तुला नोकरी लागली तेव्हा बापानं वाटली होती गावभर साखर. तुला नोकरी लागली होती तेव्हा बापानं गावभर वाटली होती साखर. आणि दुर्दैवानं त्याच्या ताटात आज नाही चतकोर सुद्धा शिळी भाकर. अरे तू शांत जगावास म्हणून बाप राब राब राबतोय, तुला शांत झोप लागावी म्हणून बाप रात्रभर देवळात जागतोय. माणूस जितका चंद्रावर गेलाय तितकाच खाली गेलाय खोल. जगातल्या अनोख्या संस्कृतीचा घरातच ढळतोय तोल. दुधागत आटून गेलेत मायबाप, दुर्दैवानं त्यांच्या संसारावर राहिलं नाही सायपण. आणि खरे मर्द असाल तर माईचं दर्शन घेऊन म्हणा, मायबाप हो तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. धन्यवाद.